Smart Solapurkar नमस्कार. आत्ता आम्ही टिळक चौकात आहोत. या ठिकाणी आपल्याला टिळकांचा पुतळा दिसतोय आणि सोलापूर महानगरपालिकेचं पथक हे कारवाईच्या अनुषंगाने इकडं चाललेलं आहे.
तुम्ही आता काय घेतलं? पुढे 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 दाखवा.
तिथे लोकांचे किसे तपासले जात आहेत बघा, म्हणजे त्यांच्याकडे मावा आहे का आणि असेल तर ते प्लास्टिकमध्ये आहे का हे तपासलं जात आहे.
मावा घेतलाय का? मावा मावा
त्या काकांकडे नव्हतं पण सुटलं आता ते. महापालिका पथक माने बंधू यांच्या पान शॉपला आलेलं आहे आणि हे कारवाईच्या अनुषंगानं चौकशी माहिती घेतली जात आहे.
नाही ते पूर्ण त्या
प्लास्टिक तर इथं सापडलेलं आहे, त्यामुळे कारवाईची शक्यता आहे. माने पान शॉप आहे टिळक चौकामध्ये.
हे तुम्ही मावासाठी वापरता का?
आता आम्ही आहोत इकडं. आपण टिळक चौक, मधला मारुती हा सगळा परिसर.
मावासाठी वापरताय का? म्हणजे कशासाठी वापरताय?
सोलापूर महानगरपालिकेचं घनकचरा घनकचरा विभागाचं हे पथक आहे आणि सोलापूर महानगरपालिकेचे ज्या आयुक्त आहेत शीतल तेली उगले मॅडम
हो, फ्लॅट
काय हे
यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त रवी पवार सर आणि त्यांच्या टीमच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली ही सगळी कारवाई सुरू आहे. सोलापूर महानगरपालिकेचं पथक या ठिकाणी आलेलं आहे.
मावा आहे
शिलम मावा शिलम शिलम नाही काय तर वेगळं.
सोलापूर महानगरपालिकेच्या पथकाकडनं या ठिकाणी माहिती घेतली जाते.
कॅरी बॅग वगैरे
कॅरी बॅग आहे का, मावा आहे का.
किती मायक्रोनचे आहे? तसा शिक्का पण दिसत नाही, काय नाही. हा, ते पातळ आहे, चालत नाही आहे.
हे बघ हे बघ
अबो फिफ्टी नाही की आहे.
प्लास्टिक जे मावा घालून दिलं जातं ते प्लास्टिक किती मायक्रॉनचं हे ते बघत आहेत. कारवाई होण्याची शक्यता आहे.
खरं सांगा, मोबाईल असला दहा रुपये दंड
या ठिकाणी सॅनिटरी इन्स्पेक्टर शिंदेबंदी साहेब आणि त्यांची टीम आलेली आहे. ती माहिती घेतली जात आहे कशा पद्धतीने या ठिकाणी मावा किंवा पान विकलं जातं, कॅरी बॅग, प्लास्टिक
हे पानासाठी आणि बडीशोपसाठी वापरताय का? सुपारी देण्यासाठी,
साहेब हे गोड बडीशेपसाठी हा ते हे केलं ते
गोड बडीशोपसाठी. मावा मावा साप ओला मावा सापडते का बघा बघा.
कोल्हा मावा
ओला मावाचे एक प्लास्टिक काढा बघू.
ते काय ते
गोड आहे हे जाय एक तयार गोड आहे.
मावा आहे का याची माहिती घेतली जात आहे.
गोड कसं असतं मावा?
वैशाली म्हणते साहेब त्याला. वैशाली वैशाली.
चला पुढं बाजूला.
साहेब हे देऊ
हे
हा ते चाल चालते चालणार आहे कॅरी बॅग.
हे डस्टबिन चांगलं ठेवा इथं.
हे ते डबा ठेवू चांगला
हे असं ठेवा
मला
हे काढ
नाही.
वाटतंय महानगरपालिकेच्या पथकाला जे काही ठोस पाहिजे होतं ते काही सापडलेलं नाही आहे, त्यामुळं हे आता निघण्याची तयारीत दिसायलेत आणि
एक एक भैया एक काम कर, जरा बाहेर बाहेर येऊन ये, जरा साफसफाई करून घे,
इथे इथे बाहेर येऊन साफसफाई कर.
सूचना द्यायला लागले त्यांना,
साफसफाई कर आणि त्यांना एक पावती करा.
जरा सरका जरा काका, जरा सरका तुम्ही.
त्याने दंडात्मक हे केलं म्हणून एक पावती करा.
ये आधी ये, बाहेर ये.
बरोबर.
हा हे तुमच्या शॉप समोर असं घाण नाही चालत.
ते बॉक्स मध्ये घाल, ते ते बॉक्स मध्ये घाल.
स्वच्छता करायला लावायला लागले त्यांना. आता
चला आता पुढं
काय कारवाई करायला का?
तुला पाणी घे, पाणी ते लाल डाग वगैरे दिसू देऊ नको.
हे माझ्या बाजूला आता एक माणूस थांबलाय,
सगळं डब्यामध्ये भरा ते.
भरून घे कचरा, कचरा डब्बा तुम्ही काय
ह्यांनी ह्यांनी फोन लावून लोकांना कोणाला तरी माहिती द्यायला लागली की माव्याची कारवाई सुरू आहे म्हणून याची कल्पना द्यायला लागली.
दुकानसमोर घाण आहे म्हणून एक दीडशेचे पावती करा,
कोणाला तरी फोन लावलेत आत्ता, त्यांच्या लेवलला ते माहिती घेऊन माव्याची कारवाई सुरू आहे.
एक दीडशेचं करा आणि तुकलेलं शंभरचं करा, अडीचशेचं करा. तुकलेले शंभर आणि दीडशे.
स्वच्छता करायला लावलेलं आहे महानगरपालिका प्रशासन.
हे तुकले बघा याच्यात,
सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं एक विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. शहरामध्ये जे काही पान शॉप आहेत किंवा जिथं मावा विकला जातो त्या ठिकाणी स्वच्छता राखली जावी, मावा विकला जाऊ नये, प्लास्टिकचा वापर होऊ नये याच्या अनुषंगाने ही कारवाई आहे.
हे बडेशोप पुडी वगैरे हे सगळं घ्या, पाणी टाकून एकदा स्वच्छ करून घ्या.
मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. सर नमस्कार, कशा पद्धतीची कारवाई आणि आता इथं काही कारवाई होणार आहे का?
नाही, ह्यांच्या शॉपला येऊन आम्ही चौकशी केली, त्यांच्याकडे काय मावाची, ओल्या मावाची काय कॅरी बॅग वगैरे सापडून आलेलं नाही आहे.
बरं,
कॅरी बॅग त्याच्याकडे छोटीशी सापडलेत, पण ते एकावन्न मायक्रोच्या वरच्या वरचे जाडीचे आहेत, पण त्यांनी तो बडीशोपसाठी वगैरे वाप वापरतो म्हणून असं सांगितले.
वरचं आहे.
पण त्याच्यासाठी
आणि इथं परिसर पण स्वच्छ इतर तुलनेमध्ये स्वच्छ दिसतोय.
इतर तुलनेमध्ये स्वच्छ आहे, थोडंफार घाण दिसलंय, त्याच्यासाठी आम्ही त्यांना दंडात्मक कारवाई करायला जरा इथं जर थुकलेलं बी दिसायला आहे ते, ते बी आपण दंडात्मक कारवाई करणार.
करणार आहेत, हां कारवाई करणार. या निमित्तानं आपल्याला नागरिकांना काय आवाहन करता येईल?
नागरिकांना सगळ्यांना आव्हान अशी महानगरपालिकेकडून करण्यात येतो की की सोलापूर शहरात जिथे जिथं पानटपरी जिथं जिथं पानटपरी वगैरे आहे त्यांच्यासमोर स्वच्छता राखणं हा आपला सगळ्यांच्या हक्क आहे. म्हणजे सगळ्यांची व्यवस्थित सगळ्यांनी घाण वगैरे कुठं करू नये. आपलं बी काही कर्तव्य आहे की स्वच्छता बाबतीत जनजागृती करणे किंवा कुठं पान खाऊन वगैरे थुकू नये, मावा खाऊन थुकू नये, यासाठी सगळ्यांनी या बाबतीत
आता ही काय कारवाई सुरू आहे यांच्यावर?
त्यांच्यावर आता इथं दुकानासमोर त्यांनी ब कचऱ्याचे बकेट बी न नव्हता, आता बकेट घेऊन आलेत, पण कचरा साचले होतं त्यांच्यासमोर.
हां, हे ऑनलाईन दंडात्मक कारवाई होते.
हो, ऑनलाईन दंडात्मक कारवाई चालू.
या ठिकाणी बघ्यांची गर्दी जमलेली आहे. नेमकं काय सुरू आहे, लोकांना इंटरेस्ट आहे याच्यामध्ये. एक्झॅक्ट टिळक चौकामध्ये आता आम्ही उभे आहोत आणि या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेच्या पथकाकडनं ही विशेष मोहीम राबवली जात आहे.
हे बाजूला पाहून बघतो सगळं मावा घेऊन.
स्वच्छता राखली जावी पानटपरीच्या परिसरामध्ये असं सोलापूर महानगरपालिका प्रशासनाचं म्हणणं आहे. ही कारवाई हाती घेण्यात आलेली आहे. सोलापूर शहरामध्ये सगळीकडे अशा पद्धतीनं स्वच्छतेच्या अनुषंगानं पान शॉपला मावा विक्री ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी व्हिजिट केली जाते आणि त्यांना सूचना दिल्या जात आहेत.
हे असलं पुट्ट्याचे नाही चालत हा, त्याला झाकण असलेलं डस्टबिन लागतंय, असं पुट्ट्यानीच नाही चालत.
जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत ते त्या दुकानदारांना समजावून सांगतात.
हा, हे तात्पुरते स्वरूपी झालं, कायमस्वरूपी म्हणजे तुम्ही एक डस्टबिन ठेवायला पाहिजे.
भैया, लक्षात आलं का? हे पुट्ट्याचे डस्टबिन चालणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला बंद झाकण असलेल्या एक चांगला डस्टबिन ठेवा आणि रोजच्या रोज साफसफाई, व्यवस्थित स्वच्छता दिसायला पाहिजे, नाहीतर रोज आम्ही दंड करणार इथं येऊन. हां, त्याचं काळजी घेणे.
हा व्हिडिओ आता आपण इथंच थांबूया. माने पान शॉप जो आहे माने बंधू यांचा, त्यांच्यावर आता दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि आवश्यक त्या सूचना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत.
करू का?
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.